मित्रांनो, मी बॉबी रॉक आणि आपण चाललो आहे आज हैदराबाद फिरायला. पहाटे 5 वाजल्यापासून थांबलो आहे, अजून कोण आलं नाही. माणसं फिरायला लागल्या तरी आमचे कार्यकर्ते अजून हात आहेत. मग आली गाडी, गाडी मग ठरलं गाडी फुल करायची. कार्यकर्ते काय मग फोटो काढायला आले पेट्रोल पंपावर. एक कार्यकर्त्याचा हिशेबच लिहायला लागला किती पेट्रोल टाकलं. मग एका ठिकाणी गणेशवाडी कर्नाटकमध्ये पोचल्यावर मग कार्यकर्त्याला लागली जोरात जाऊन आलं कार्यकर्ते.
कार्यकर्ते.
मग चहा आणि नाश्ता घ्यायला ठरला. कार्यकर्ते तडी देत होती. मग हॉटेलला वेगळ्या पद्धतीने कार्यकर्ते पुण्यातला प्रकार हसायला लागली. सकाळी पहाटे 6ला उठून दुसरं काही काम नाही, नुसतं हसायला लागलं. मग आला पाणीपुरी, पाणीपुरी नाही, भाजीपुरी. भाजीपुरी कार्यकर्त्याला म्हटलं घे व्हिडिओ घे, शूटिंग कर. मग कार्यकर्ता जोरात घे. एक तर कार्यकर्ता गॉगल घालूनच पाणीपुरी दणका स्टाईलमध्ये अक्षय कुमारसारखा. मग आमच्या काय ठरल्याप्रमाणे डुबुक डुबुक. मग साईडला वाटलं की पिवळी काय तर दिसायली, ती शिरा असेल, नंतर काय ती बटाटे भाजी आहे.
विजापूर, हैदराबाद या ठिकाणी.
आता चहा पिला आपण, कसा वाटला?
मस्त वाटलं आपल्याला, एक नंबर.
नंबर एक आहे.
नाश्ता पण मस्त आहे, पुरी आहे, भाजी आहे, मस्त वाटलं आपल्याला.